करणी धरा ऐसे द्यावे, सर्वाभूती लीन व्हावे. देवाजवळ आपण मागणं मागतोय, पण आपण मागणं काय? आपलं वैयक्तिक सुख मागतो. पण संतांनी, ऋषी मुनींनी, आमच्या आचार्यांनी काय मागितलं तर जगाचं कल्याण, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. छत्रपती शिवरायांनी देवाजवळ स्वराज्य मागितलं. हे स्वराज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा.
असं म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज श्री गणेशाचे थोर उपासक होते. महाराज चतुर्थीचा उपवास करीत, चंद्रोदयाच्या वेळी अन्नदान करीत, म्हणजे तेव्हा या गणेश भक्तीला राजाश्रय प्राप्त झालेला होता. आणि याही पुढे जाऊन अभिमानाने सांगावं असं वाटतं तेव्हा ऊर भरून येतो, ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. धरणी धर जसं छत्रपती संभाजी महाराज शूर योद्धा होते, तसंच ते संस्कृत पंडित बी होते. त्यांनी श्री गणेशाचं ह्या ज्ञानदाता देवाचं सुंदर असं स्तवन केलेलं आहे, कारण ते ज्ञानी आणि पंडित होते. पण आपल्याला त्यांचा अपूर्ण इतिहासच माहिती आहे, पूर्ण माहीत नाही, म्हणून या ज्ञानाच्या देवतेला आपण आपलं मागणं घालतोय. तर भगवान श्री गणेशाचं छत्रपती संभाजी महाराजांनी स्तवन कसं केलं? पद पद्म पत्र सम चरण जंग जिमी करब कर, नाभी ललित कबीर उदर विशाल कर, पूर धीरता ती मंजू चारी कर देत चार फल, एक दंत अरुशुंड लवत हारी जात सकल मल, ज्ञान होत अज्ञान के गुणनायक के गुण पडत. काय म्हणतात संभाजी महाराज? मोर्याच्या सगुण साकार रूपाचं जसं वर्णन करतात तसं त्याच्या गुणाचंही वर्णन केलंय. तर ते काय ज्ञानदाता आहे. तर देवाजवळ काय मागितलं पाहिजे? आम्ही ज्ञान मागितलं पाहिजे. ज्ञान मिळाल्यावर संपन्नता समृद्धता आपोआपच मिळते. तर मग असं या गणेशाची सेवा, या गणेशाची भक्तीचा वारसा तात्यासाहेब, या गणेश भक्तीचा वारसा आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांपासून मिळालेला आहे. मग तो आम्ही काय केला पाहिजे? काय केला पाहिजे? आम्ही तो जतन केला पाहिजे.
त्याचा विस्तार केला पाहिजे आणि पुढच्या पिढीला दिला पाहिजे. दिला पाहिजे का नाही दिला पाहिजे? या राष्ट्राला समृद्ध बलवान करायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र, छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र हे घरोघरी पाहिलं गेलं पाहिजे. म्हणून देवाला, त्या मोर्याला आज प्रार्थना करूया की देवा, त्या देवदेश धर्माच्या सेवेसाठी आम्हाला छत्रपती शिवरायांचं चरित्राचं ज्ञान होऊ दे. धरणी धरा.